हॅलो गाईज, कसे आहात? तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा विषय असा आहे की आम्ही चाललो ट्रिपला आणि ट्रिप चालली आहे आमची दापोलीला. आणि ह्या ट्रिपमध्ये सर्व आमच्या M S C I T क्लासची मुलं आणि मुली असतील. तर चला तर मग तुम्हाला दाखवतो तिकडं कोण कोण आले. हॅलो भावना, आता स्पॉटवरती पोहोचलोय, तुम्हाला दाखवतो कोण कोण पब्लिक आलेत. हा इकडे आपला ओम भाव, रणजित, हा इकडे सोम, इकडे आहेत आपल्या मॅडम आणि त्यांचे कोणतरी फ्रेंड आहेत. आणि आपली समोर गाडी आहे जायची. चला तर तुम्हाला दाखवतो नंतर काय काय मी एन्जॉयमेंट करतोय ते. चला, सोम भावाची तयारी बघू शकता, पाणी घेऊन चाललाय.
सोम भाई पाणी घेऊन
हे उचलतोय ना?
जेवणा बिवणाची पण तयारी करणार आहे.
हा, कसली तयारी करतोय?
सोम काय पाणी भरलेला नाही घेतलास तो?
नाही, इथलं इथला पण मस्त झाला नारळ.
नारळ आहे का? जय हाय हाय रे, तीन ठिकाणा भेटला नाही.
काय इथं पण नाही नशीब. तीन ठिकाणी झाले, काय भेटला नाही. बघ इथं तरी काय असा विषय आहे काय?
चांगलं आहे ना पाणीवाला?
पाणीवाला द्या,
हे हलवून बघ.
काय काय रे
नारळ.
नारळ हलवून बघ ना.
हाय हाय हाय, पाणी आहे.
हलवला बघ,
चल, कितीला आहे हो?
पस्तीस गेलं, ओमच्या खिशातलं गेलं.
एवढं तर आलेलं द्यायचं
जाग्यावर नाही?
जागेवर. पाच रुपये बघ सुट्टे आहेत काय?
हा असतील माझ्याकडे, थांब थांब बस, असतील, आहेत नशीब.
पाच रुपये नशिबाने सुट्टे भेटले.
चल,
चला आता नारळ फोडायची व्यवस्था करायची.
तुम्ही इकडे पाहू शकता मॅडमचं कम्प्युटर सेंटर आहे बघा, सिद्धिविनायक कम्प्युटर सेंटर. असू दे की ब्लॉग चालू आहे.
व्हिडिओ व्हिडिओ चालेल आपले. ए उतरा उतरा, चिल्लर पिल्लर टोटल उतरा.
हो हो, सगळे सगळे टोटल.
किती जण आहेत नक्की? सतरा मधले किती आलेत?
राहिलेले राहिले पैसे भरले त्याने जाऊ दे.
हा पंधरा.
पैसे भरले सगळ्यांनी, राहिलेले राहिले.
चला आता नारळ फोडतोय, तुम्हाला दाखवतो कसं काय होतंय ते.
हे आमच्या सोमला उतरवा.
हे सोम बाहेर ये, चल.
चल सोम ये.
हे सोमला मान देत आहे काय नारळ फोडायचा?
सोमला मान द्यायचा, नारळ फोडायचा.
सोम भावा काय राहिला असता रत्नागिरी.
भावाला काल रत्नागिरीत सोडून आलेला असता.
काल राहिला असता, त्याला घेऊन आलोय आम्ही.
आंबे उतरायला विचारले, आंबेला विचारायला उतरवलेली त्याला.
डायरेक्ट गाडी काढून
आणि आणि रणजित शेटने गाडी पळवली. काय करणार,
तू राहा तिकडे, आम्ही काही येत घ्यायला येत नाही. मग दगड लागेल ना.
दगड हवा म्हणजे काय. आता सर बोलले मॅडम आहेत.
आहे.
बस झाला तेवढा, अजून केवढा पाहिजे तुला?
मला वाटलं जांभई बांधते.
नारळ नारळ होत आहेत का सर्व
अरे तो व्हिडिओ नको करू पाणी टाकताना.
सर्व
एक पण स्पॉट सोडायचा नाही.
लॉक कर बरोबर.
चला चला सर या.
ए ते काय बोलतात ते बारा गावच्या काय बोलतात?
ए प्रदोष बोले
बारा गावच्या बारा
जा मॅडम तिकडे जा पुढे
होय महाराजा.
काही ये का लवकर? थांब ना, नाही होते.
अरे आजा क्या
जा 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 इधर जा.
अरे तेरे
हो सर, सो सर इधर आ जाओ. सकाळ सकाळ
परत अजून माहित नव्हतं.
बाबांना बोलवली असती, बाबांनी फोडू का मारून गेला असता.
हा फोडतो.
गणपती बाप्पा
मोरया. चला
फुटला फुटला पाणी निघाला, फुटला.
काय काय झालं?
चला सुरुवात झाली अशी तऱ्हेने आणि गाडी आमची स्टार्ट झाली.
बाहेर चला, बाहेर. चला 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 चला.
आणि इकडे आहेत आतले आमचे ड्रायव्हर, हे बघा बघू शकता. काय रे हे प्रसादी घ्या सर्वांनी.
प्रसादी प्रसादी घ्या. सोम घे. वाटीत सोमला मोठा मान दिलेला आहे, मानच दिलाय सोमला वाटी सोम.
वाटी वाटी डायरेक्ट
हो भाई.
खरवंडी डायरेक्ट. मान मान बघा आम्हाला कसा भेटलाय डायरेक्ट.
मानाचा कोंबडा,
इधर जरा तोड.
आमच्या मानाच्या कोंबड्याला
अरे करवंटी
कोंबडा आमचा मानाचा आहे.
हे काय खा करवंटी.
हा करवंटी. अरे सकाळी निघाला की का? हा का मग
शिव्या घालू नको.
मी काय बोलत नाही, मी पवित्र शब्द बोलतोय. सकाळी निघल, सायंटिफिक रिझन आहे आपल्याकडे.
हे बघ काढ दोन तीन मस्त की आलेत. काय तर हे बघा इकडं जाम काढत आहेत.
आमचा आमच्या वानर सेनेतला एक वानर जाम काढत चढलेला आहे.
हे बघा तुम्ही बघू शकता वरती.
हे बघून खावा रे, बघून खावा.
हे आमचे सर इकडं.
हे बघा जाम.
हे मला एक दे, मला एक दे. हे हे बघा जाम बघू शकता.
अरे तीन डाला तिथं पकडा.
काय करतोयस? पाणी काढतोयस?
हो खोल किती आहे बघ. ए
थांब थांब थांब, बघू दे जरा साईडला.
हे बघ खोल बघ.
वॉशरूम मध्ये बंद करून ठेवतोय सोम. कडी लागते काय? लागली
कधीच नाही लागत.
अरे कडीच लागत नाही.
लागली.
अजून सर्वांना तोडत नाही.
तीच घाबरली, तीच घाबरली, तीच घाबरली तुला.
बघितलं, हे पण घाबरले तुला.
हॅलो भावांनो, आता आम्ही आलोय नाश्ता करायला आणि इकडे आपला ओम भाव, इकडे रणजित वडापाव घ्यायला आलेत. आणि आपला
वडापाव घ्यायला आमचा सोम दादा पुढारी, पुढारी सोम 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 दहा वडापाव पार्सल सांग.
पुढारी बघा आमचा सोम भाव. हे सोम दहा पार्सल पार्टी आहे का त्याकडून?
सोम्याकडून पार्टी जरा.
पप्पा काल देऊन आलेला ना.
पप्पांची पप्पांचा काल त्याचा बड्डे होता, वाढदिवस.
हा त्याकडे पार्टी आहे. आणि भावानं बघू शकता, बघू शकता गर्दी किती आहे.
त्याच्या पप्पांचा काल वाढदिवस झालेला आहे.
दहा पंधरा मिनिटं आम्ही इथंच राहिलो, गर्दी आहे जाम, फेमस आहे दापोलीतला.
फेमस वडापाव.
चला तर तुम्हाला नंतर टेस्ट करून दाखवतो कसं काय लागतोय तो. कसं रे टेस्ट कशी आहे भावा? हा याचा खाऊन झाला अर्धा. कसा आहे हो?
अगो गरम आहे, कोण भागला? रणजितला विचार, रणजितला विचार.
कसं आहे रे ओपम?
एक नंबर गरम आहे तो.
काय माहिती भावने बघा वडापाव होतोय, एक नंबर आहे.
वा पाय
एवढं सर्व आपले भाव टेस्ट करतायत.
झाले आता.
हॅलो भावांनो, आता आम्ही आलोय दापोलीमध्ये एक कड्यावरचा गणपती. तुम्हाला दाखवतो मंदिर वगैरे कसं काय ते. चला तर आतमध्ये नेतो. बाहेरून तुम्ही बघू शकता, हे बघा आतमध्ये वगैरे अजून चांगला असेल, दाखवतो. आणि इकडे सर्व आपला पब्लिक येतोय, हे बघा. आणि तिकडे मागे पण आहेत, बघू शकता तुम्ही. चला आतमध्ये नेऊन दाखवतो. इकडे तुम्ही बघू शकता कड्यावरच्या गणपतीच्या मंदिराच्या मी आलोय स्पॉटला. आणि हे मुख्य द्वार, इथून सर्व आमचे पब्लिक आतमध्ये चाललेत. मी आतमध्ये पण तुम्हाला दाखवतो कसं काय ते. चला आतमध्ये गेल्यावर भेटतो. हे बघा तुम्ही पाहू शकता कसं काय आतमध्ये आहे. आणि इकडे दर्शन घेण्यासाठी लाईन लागले आतमध्ये. चला तर आम्ही पण चाललोय आता दर्शन घ्यायला, तुम्हाला दाखवतो कसं काय ते विषय.
छपरी करायची नाही का मंदिरात?
आणि इथे बघा असे ड्रेस वगैरे शॉर्ट्स वगैरे काय घालून यायचं नाही.
हा, छपऱ्यांसारखे.
चाललो होतो आतमध्ये दर्शन घेण्यासाठी. चला तर मग दर्शन घेतो आणि तुम्हाला भेटतो. हे बघा तुम्ही पाहू शकता मंदिर कसं आहे ते आतमधून, एकदम मस्त डिझाईन वगैरे.
पण तुम्ही पाहू शकता शिव मंदिर आहे. हे बघा, उत्तम प्रकारे डिझाईन वगैरे आहे. आतमध्ये बघूया कसं काय वाटतंय, कसं काय दिसतंय ते. चला तुम्हाला दाखवतो. हे बघा समोरून असं आहे. हे बघा आतमध्ये अशा प्रकारे. चला तर मग आतमध्ये जातो दर्शन घ्यायला. तुम्ही भावांनो बघू शकता इकडे एक प्रकारचं विहीर टाईप आहे. दाखवतो तुम्हाला जवळ जाऊन जाऊन. कुठे आहेत कासव?
हे बघ
हे बघा आतमध्ये तुम्हाला कासव पण बघू शकता.
वरून घे.
हे बघा भारी वाटतं ना कासव आहेत बी किती.
हम्म परशुरामपेक्षा जास्त आहे.
हम्म. हॅलो भाऊ, आता आमचं दर्शन वगैरे घेऊन झालंय आणि आता आम्ही चाललोय गणपतीचं पाऊल बघायला. ते तुम्हाला दाखवतो ह्या ब्लॉग मध्ये.
पहिला पाऊल,
पहिला पाऊल.
पहिला पाऊल, चला
पहिला पाऊल.
बघूया कसं काय दिसतंय ते. नजारा पण तुम्हाला दाखवतो जरा खालचा.
पाय
भावांनो ऊन इथे एवढा आहे ना, पाय एकदम भाजतायत भाजतायत.
चिक्कारून आहे, चिक्कारून पाय.
पाऊसला गेलेला तिथं पण
हा बघा वरटोय बघा असा. आणि इकडे पण काहीतरी मंदिर आहे, बघू शकता.
हे थांबू नको.
हा बघा मंदिर.
अंडा फोडला तर आंब्या आमलेट बनेल.
काय
अंडा फोडला तर आंब्या आमलेट बनेल.
<laughs> हे देवाची तरच काहीतरी आमलेट वगैरे आता बंद झाला.
त्याला मग समोरचा व्ह्यू दाखव, बघ समोरचा व्ह्यू दाखव.
भावांनो तुम्ही समोरचा व्ह्यू बघू शकता. हे बघा,
थोड्याच दिवसात कल्प्याला ही जागा घेतोय.
हे बघा, हे बघा भावांनो, तिथं गणपतीचं पहिलं पाऊल आहे. हे बघा,
तो पण
आणि सर्वांचे पाय भाजतायत, सर्व धावतायत. हे बघा
ह्याच्यावर नाही करत माझ्या.
तनू, तनू आहे बघा.
गणपती बाप्पाचा पहिला
हे जरी माझी कर जरा मला पाय पडू दे.
कल्प्याला पाय पडते मी पाय.
पाय पडतोय.
हा कल्पना चल पटकन.
व्हिडिओ असा आला तर
आला आला. त्यांचे पाय भसते बघायचे.
हा मस्त गेले ना
आपण
अरे त्यांना
इकडचा.
पाय
रस्ताच नाही माहिती, ते येतील काय?
काय
हो, त्यांची वाट बघत इथे उभं राहायचं आणि ते आले.
जा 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 की नाही एवढासा काय. चले प्रसादी घे, प्रसादी घे.
ए प्रसादी कुठं
हे काय
दादाजी पण घ्या हातात.
बिर्याणी दे. हा
दम बिर्याणी खातायत सर्व, तुम्ही पाहू शकता.
मला तीन एकदम द्यायला त्या.
हे बघा इकडे सर्व आपले पब्लिक आहेत.
मिक्स करता
हे काहीतरी बघ. हा
चव जाते मिक्स.
हा एक आम्हाला तिथे ठेवले.
काय असू दे, असू दे, मिक्स असू दे की.
हा एक बस.
जरा.
हे घे रणजित, चल लवकर.
घे चल.
हे प्रसादी घे सोम.
एकच
बघू शकता
जिमचा आहे आणि बिर्याणी बघा केवढीशी आहे.
बिर्याणी बघा केवढीशी आहे. काय पुरणार आहे काय?
माणूस जिमचा आहे आणि बिर्याणी बघा केवढीशी आहे.
बिर्याणी बिर्याणी जरा बिर्याणी घ्या. लेग पीस सुद्धा आहे आपल्याकडं.
मागं जाता
हाय काय लेग पीस आहे?
लेग पीस आहे बघ, लेग पीस कुपोषित आहे, लेग पीस कुपोषित आहे आपला.
ए, खा- खाऊन दाखव ना बाई जरा एक.
खाऊन दाखव बरं, लेग पीसचा हाड स्वतः मोडलेला आहे. आता हा माझा आता
कशी आहे कशी आहे टेस्ट सांग. कशी आहे कशी लागते सांग ना. हॅलो भाऊ, आता आम्ही आलो स्पॉट वरती, मराठा दरबार.
आणि हे आणि घातली नाही मॅचिंग मॅचिंग.
तुम्हाला दाखवतो. आणि इकडं आपले दोन भाव,
कोण भाव तिसरा भाव येतोय गाडी घेऊन, गाडी चपला भाव विसरलेला आहे.
तिसरा भाव येतोय. हा बघा एंट्री एंट्री भावाची.
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना.
हे बघा भावानं, तुम्ही बघू शकता मराठा दरबार एकदम सुंदर आहे. Water park. ए तू येणारच ना पोहायला आमच्यासोबत? खेळायचा ना?
अरे बोल तुला.
तुम्ही आला तर इथे आपल्याला तिकीट काउंटर आहे, तुम्ही पाहू शकता. दोन तासाचे दोनशे रुपये.
सौम्या
चला आता आतमध्ये आम्ही एंट्री करतोय. हे बघा आपले सर आले, मागे मॅडम, मी तनुताई इकडे तुम्ही बघू शकता.
ए जाय दे रे.
हे सोम चल लवकर.
ए, चल कल्प्या.
ह्या आमच्या मॅडम तुम्ही बघू शकता आणि त्यांच्या फ्रेंड आहेत आणि त्यांची छोटी मुलगी. हे चले लवकर, आपल्याला पोहायचे मस्त आहे की.
हाती आपला साथी
बँड वगैरे घालून झालाय, डायरेक्ट आता एंट्री आतमध्ये. हे बघा इकडे सर्व.
मम्मा मम्मा मम्मा
ताई काहीतरी रिॲक्शन दे ताई, तनु ताई.
हाय बस.
चला चला
ऐक ऐक आता तुमच्या गाडीत बसून
कॉंग्रॅच्युलेशन भाऊ.
बॅनर मध्ये डायरेक्ट.
बॅनर मध्ये भावा जेवा भावा जेवायला बोलवली नाही, पण असू द्या आता,
बॅनर दोन हजार रुपये पॉकेट भरला भावाला, पण भावान जेवायला नाही बोलवलं.
असू द्या, आपण तरी पाण्याचं.
चला आता आमचं रक्षाबंधन होणार आहे इथं.
फोन मॅचिंग, कव्हर मॅचिंग, सगळं मॅचिंग मॅचिंग.
रक्षाबंधन रक्षाबंधन होणार आहे आपलं ना इथं.
हो हो
रक्षाबंधन, राखी बांधा आणि पुढे झाला. हे बघा तुम्ही इकडे पाहू शकता. हे साईडला पप्पा, हे असं बँड घातलं की तुम्ही आतमध्ये तुम्हाला एंट्री भेटेल.
चल पटापट.
हे चले रक्षाबंधन कर.
ओमला रक्षाबंधन झालेली आहे.
चला
ते कल्प्या पावती घेऊन ये सोम,
काय हे सोम घे, सोम घे, पावती घे चल.
पावती बॅगेत ठेव.
चला आतमधीतला सीन तुम्ही बघू शकता भावांनो, एक नंबर. हे बघा
हे कल्प्या बॅगात ठेवून ये.
आलो आलो. हे बघा इकडे असं आहे. हा इकडे नवीन काहीतरी झालाय.
टनल टाईप
हे बघा ब्रिज खालून इकडे फिश वगैरे आहे, तुम्ही बघू शकता. इकडे समोर अशी सुंदर कमानी आहे, दिसायला पण एकदम क्लास वाटते.
हा एकदम मस्त वाटतंय बघायला एकदम. हा नवीन काहीतरी केलंय. आम्ही आलो तो मागच्या वर्षी पण असं काय नव्हतं, हे जरा नवीन वाटतंय एकदम सुपर. हे बघा समोर पण एकदम क्लासिक वाटतंय, बघू शकता. बाकी तुम्ही नाही उतरणार काय होय? तुम्ही नाही उतरणार? चालेल, चला भेटू नंतर, यानंतर व्हिडिओ करायचे आहे. आणि इकडे पब्लिक पण तुम्ही बघू शकता खूप आहे. इकडे राईड पण एकदम मस्त आहेत. सर्कल राईड बघा एकदम क्लास आहे. हे बघा मस्त आहे की एकदम सुंदर असा नजारा आहे, मस्त आहे की. उन्हाळ्यात इथे एकदम मस्त वाटतं यायला. तुम्हाला दाखवतो. चला तर मग आम्ही डायरेक्ट एन्जॉयमेंट करतोय, तुम्हाला दाखवतो कसं काय करतोय ते. चला शकता मस्त की एक नजारा काहीतरी केलेला आहे आणि असं धबधबा टाईप इकडे केलेला आहे. हे बघा मस्त वाटतंय बघायला. हे चला हे
गेला तो काय लात मारतोय.
चालू आहे, चालू आहे. ये ये चल.
बैल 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 ए, बैल शर्यत आहे.
बैल बैल रे.
ए, ओम, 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 फालतू कोण नाही
आणि फिरव त्याला.
शर्यती. हा
भाऊ भाऊ तो गुजमारला पाण्यात. पाणी आहे बघ एवढा.
अक्षरशः घाट दुबई एवढं पाणी आहे.
चल ये सोम पुढे चल. बसायचं नीट.
अरे भेटेगा. हा
तो बसा नीट. अरे भेट नीट. येत हा.
घंटा. अरे आयो
अरे असं नाही, पाय वरती कर.
पाय ऊपर, पाय ऊपर, इधर पायला और इधर.
अरे पाय वरती कर.
बिचाराला आडवा केली केली.
अरे पाय वरती कर.
अरे ये पाय, ये पाय. अरे केली आडवा केली, अरे केली आडवा.
ऐसा है करते काय
वन टू, चल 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 टू.
एक नंबर ना, अच्छा ना, कैसा अच्छा लगता है.
हे आलो आलो आता.
बघ लाटा बिटा लाटा.
याचा बोलतो होला तसला आहे पण. ओहो एक आपला सेल्फी काढ.
बघा भावना मस्त आहे काय हे ह्याच्यानं कडू ब्रिज टाईप सारखा आहे मस्त की ब्रिजच्या खालून जायचं असं. हा इकडे आपला ओम भाव. जरी ओम पुढे चाल. हे बघ कसं आहे, किती सुंदर आहे, मस्त वाटतं.
हे बघा आमचे सर इकडे स्विमिंग करतायत. आणि हे बघा इकडे. हो मॅडम, हो मॅडम, जा पाण्यात नाही जात, चला की तुम्ही तुम्ही पण नाही जात, चला पाण्यात. जेवणाची सोय वगैरे असेल, नाश्ता वगैरे सर्व मिळतं. बंद केली ना वाटतं.
हा
हे हा बोल, तो कावळा कुठून आलाय?
संपिता
साईडला आहे रेन डान्स, मस्त की डीजे वगैरे आहे इथं, मस्त की. चला इथं अशा तऱ्हेने धबधबा आहे, ते पाहू शकता.
या साइड वर नाही येऊया काय?
येऊया ना.
चल इकडे जाऊ. तुझा व्हिडिओ.
हो की हो पाण्यात हा कुठच्या या
आमचा रणजित दादा स्टंट करते
रेडी काय? व्हिडिओ चालूच आहे माझी. भाव डुबला, भावाची स्टाईल बघा पोहायची. थांब थांब थांब, हे काय करतोय?
पाय पाय अडकला.
आम्ही याला पाच पाय लागतो तुला.
पाणी द्यायला. बघा आमचे सर आले समोरून, बघू शकता. हो सर, हो सर, इकडे इकडे हात करा. हो सर, इकडे हात करा.
अरे
हे पो
कमल की कली बोल. गाड़ी
या ये या ये या ये ये
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल. गाड़ी वाला
ये काय इकडे.
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल. अरे बस तुला नाही डुबत.
हो मॅडम बसा
गॉगल सोडा, गॉगल सोडा.
बसा बसा बसा.
चढ. अहो, बसता.
अहो असं मॅडम
ए मला पाडायचं नाही का? नाही नाही नाही. एक मिनिट आहे बघा. असं कसं असं
चल आता उतर. काय डुबत बसा.
ए बसा बस.
अरे पाठी सरकून बसा.
पाठी सर
आता बघा. हा बसल्या.
इथे पकडा, इथे पकडा.
अहो बसल्यात. अहो इथं धरा.
ए बसल्या बसल्या सोडा, बसल्या त्या.
सोड सोड
बसले.
साईड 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 साईड
ओम सोड, जाऊ दे ना, जाऊ दे ना.
अरे अरे एक साईड थांबा मॅडम. पुढे घे, पुढे घे. गणपती बाप्पा.
काय झालं का? सगळ्या येतात बघ.
पोहतान होम होम ये पुढान
मॅडम फ्लोरिंगचं पाणी.
ए नाही, आधीच कोणीतरी मोठ्याने पकडा. मग नाही ते छोटं पकडा ते पडतो.
होम धर
पकडा. हा आता बसले, आता बसलो.
उलटी होशील.
नाही
माझं वजन टाकल्यामुळे ते मागे गेलं मला वाटतं.
तुम्ही असं तो गेला तर बाजू.
थांब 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 ये ये बोल ये बोल बोल ना बोल ना.
अरे बोचा अंदर डाल और पैर बाहर निकाल. हाँ अभी ऐसा
सही सही सही.
हे समजला समजला समजला.
सही. अभी पकड़ है. अरे पकड़ इसको.
हे बाजूला ना.
अरे इसको पकड़. अरे इसको पकड़ ना. इधर घूम, इसको पकड़, हैंडल को पकड़.
हा
इधर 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 इधर.
ए इकडे इकडे इकडे
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
गेला कुठं?
धीरज भाई कैसा लगा मजाक?
अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन.
ओके आईच्या गावा डुबले.
कोणी खतरनाक आहे.
आईच्या गावा
ए गणपती. ए कल्पे आपण चल ना, त्याला अशी लात मारा ना.
कडक.
साधू मेल्यासारखा येतो. ए! सोमे आपण.
हॅलो भावांनो, आत्ता आमचा ब्लॉग इथेच एंड करतोय आणि तुम्हाला काय काय एन्जॉयमेंट केली त्या ब्लॉगमधून बघायला भेटेल. आणि डायरेक्ट भेटू आम्ही तुम्हाला डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय.